वाघळी येथील मनीषा भाऊसाहेब मोहिते यांच्या शेतात लोंबलेला तारा. सदर शेतकरीच्या शेतात हा लोंबलेला विद्युत तार शेतकरीच्या म्हणण्यानुसार साधारण दोन ते तीन वर्षापासून लोंबलेला आहे. वायरमन कर्मचारी शेतकरीने वारंवार सांगून अजिबात हा तार वायर वायरमन कर्मचारी वर करत नाहीत. जर येथे चुकून शेतकरी, प्राणीमात्रा, मजूर वर्ग यांचा स्पर्श चुकून झाला तर मृत्यू हा अटळ आहे. हा तार जमिनीच्या अवघ्या एक ते दीड फुटाच्या अंतरावरच लोंबलेला आहे. चाळीसगावचे महावितरण कर्मचारी हे गावातील मीटरमधले झोल बघण्यात मग्न आहेत, पण शेतकऱ्याच्या शेतातील लोंबलेल्या विद्युत तार, वाकलेले पोल, उघड्या असलेल्या फ्यूज यांना हे अजिबातच दिसत नाहीत. जर येथे चूक कोणाचा जीव गेला तर याला जबाबदार चाळीसगावचे सर्व महावितरण कर्मचारी हेच जबाबदार राहतील. याची महावितरण सर्व कर्मचारी यांनी नोंद घ्यावी. या शेतातील तार तात्काळ महावितरण कर्मचारी यांनी जर तार वर उचलून काम केले नाही तर चाळीसगावचे सर्व स्थानिक वायरमन याला जबाब सर्वस्वी जबाबदार राहतील.
जमिनीपासून फक्त एक फूट अंतरावर ही तार आहेत, विद्युत तार शेतात आलेली. जमिनीपासून फक्त एक फूट अंतर. हा पोल जमिनीपासून एक फूट, फक्त एक फूट अंतरावर ही तार आहेत. आता इथं काही घटना घडली, याला जिम्मेदार कोण राहणार? महावितरण की शेतकरी? हां, महावितरण जे आता ते इथं डोळे उघडायला कोणाला या पाहायला यायला पाहिजे ना. हे बघा सर, हा खंबा पडायला आला आहे. हे तार डायरेक्ट जमिनीला टच होत आहेत आता. जमिनीपासून फक्त एक फूट अंतरावर आहेत. म्हणजे ही ज्वारी फक्त मक्का एक्स वाय जे ज्वारीचे ज्वारी ही फक्त एक फूट वाढलेली आहे. एक फूट तिथं डायरेक्ट तारांना टच होते. या अशा घटनांकडे कोण लक्ष देणार? महावितरणला शेतातले हे असे खंबे पडतायत हे दिसत नाही, हे खंबे असे पडायला दिसत नाही, हे तार अक्षरशः जमिनीला टेकायला आलेत हे दिसत नाही. यांना फक्त मीटरमध्ये झोलच दिसतं का? लाईट बिल भरलं नाही, मीटर कट करायला येणार, बिना नोटीस द्यायचं, हे चालतं. हे तार असे लोंबकळलेले दिसत नाही. हे झालं. आता ह्या पोलपासून ह्या पोलपासून तर त्या पोलपर्यंत तिकडचे सुद्धा तार जमिनीला टेकायला आलेत, हे दिसत नाही का? हात इथले तार हे बघा डायरेक्ट जमिनीला टेकायला. माझा हात बघा, फक्त बघा, गुडघ्यापासून गुडघ्यापासून हे बघा जमिनीला टच होतं आहे.
हे बघा, हे नाही दिसत. इथं काही घटना, अपरित घटना घडली, याला जिम्मेदार कोण आहे? हां, हे बघा, डायरेक्ट हा खांब्याचं वरचं टोक इथून हे बघा जमिनीला आलेले तार. हे बघा, हे बघा, बघा आता करा विचार. आता ही ऑनलाईन कंप्लेंट करावं लागेल. बघू आता महावितरण याच्याकडे कधी लक्ष देतं ते. कोणतं गाव रे? वाघळी शिवार, वडाळ्या रस्त्याला. कोणाचं शेत आहे का हो? थांबा, त्यांना विचारावं लागेल. विचार तिकडे कोण आहे.